नमस्कार मित्रांनो, महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देण्याची लाडकी बहीण योजना राज्य शासनाने सुरू केली आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने महिलांकडून 6 ते 7 कागदपत्रांची मागणी केली आहे. तर या कागदपत्रांमध्ये महिलांकडे जवळपास सर्वच कागदपत्र उपलब्ध आहेत, शिवाय एक कागदपत्र सोडून, आणि ते कागदपत्र म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र. बरेच जण विचारत आहेत की सर, हे हमीपत्र कुठे मिळेल व कोण देईल? तर मित्रांनो, तुम्हाला हे कागदपत्र पाहिजे असेल म्हणजेच डाउनलोड करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुम्हाला हे हमीपत्र पाहिजे असेल तर कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जेव्हा या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कराल तर त्याच अर्जासोबत हे हमीपत्र दिलेलं असतं. इथे पहा, हा आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आणि यामध्येच खाली या ठिकाणी पहा, अशा प्रकारे हे अर्जदाराचे हमीपत्र सोबतच दिलं आहे. मित्रांनो, हा संपूर्ण अर्जाचा नमुना तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या अर्जाची लिंक दिली आहे, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. तसेच हा अर्ज कसा भरायचा हे जाणून घ्यायचं असेल तर या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवर बनवला आहे, तेव्हा चॅनेलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.